काँग्रेस हटवा आरक्षण वाचवा भाजपाचा नारा. राहुल गांधींविरोधात भाजपाचा एल्गार. भाजपाचं राज्यभरात आंदोलन. कोण कुठला अखिलेश बिखिलेश, काँग्रेस नेत्यांनी सपा प्रमुखाला झटकलं. हरियाणात काँग्रेसने समाजवादी पक्षाला केलं दूर. विदर्भात महायुतीत कुस्ती. राष्ट्रवादीकडून भाजपाची कोंडी. धनंजय मुंडे आणि वळसे पाटलांवर आशिष देशमुखांची टीका. शिवसेना नेता यामिनी जाधव यांच्याकडून बुरखा वाटप. बुरखा वाटप आम्हाला मान्य नाही, भाजपा आमदार आशिष शेलार यांची भूमिका. ज्ञानेशचा बोलविता धनी शरद पवार, अक्कलकोटच्या भाजपा आमदाराचा थेट सवाल. स्वामी समर्थ भक्तांनी खासदार कोल्हेंना घेरलं. खासदार कोल्हेंची झाली अडचण. ज्ञानेशच्या विकृत वक्तव्याबद्दल कोल्हेंची पळवाट. जयदीप आपटे चेतन पाटीलच्या अडचणींमध्ये वाढ. आपटे 24 सप्टेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडीत, तर चेतनला जामीन नाहीच. केजरीवालांना सर्वोच्च दिलासा. 10 लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरण. पॅराऑलिम्पिक विजेता नवदीप सिंह यांचा पंतप्रधानांकडून कौतुक. नवदीपच्या आनंदासाठी पंतप्रधान चक्क जमिनीवर बसले.